नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती उमरखेड डांकी या ठिकाणी आज आवक दोनशे पन्नास क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सरसंद्राई चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. बाजार समिती उमरखेड आवक एकशे तीस क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे पन्नास, सरसंद्र चार हजार सहाशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.